गेल्या अनेक दिवसांपासून solapur काँग्रेस पक्षात सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांचा मनमानी कारभार असल्याची टीका करत सहा पानी राजीनामा काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी दिलाय. यामध्ये त्यांनी काँग्रेस पक्षात गेल्या 2 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडला. काँग्रेस पक्ष हा पक्ष राहिला नसून शिंदे काँग्रेस झाल्याची टीका त्यांनी आपल्या राजीनाम्यात केली होती. या राजीनामा पत्रावर काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी खुलासा केलाय. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद मिळवण्यासाठी धवलसिंहांनी सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे विनवण्या केल्या. अखेर शिंदे यांनी धवलसिंह यांना काम करण्याची संधी दिली. गेल्या 2 वर्षात धवलसिंह मोहिते पाटलांनी कामही केलं नाही आणि ते काँग्रेस कार्यालयात नियमित आलेही नाहीत. त्यांच्या संकटाच्या काळात काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी त्यांना मदतीसाठी प्रयत्न केला. मात्र असे असताना काँग्रेस जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देताना चुकीचा आरोप करणं योग्य नसल्याचं नरोटे यांनी सांगितलं. ते कधीच एकाच पक्षात कधी राहिले नाहीत. ते भाजपमध्ये जाणार ही कुणकुण सगळ्यांना होती, तरीही काँग्रेसने त्यांना काम करण्याची संधी दिली होती, असं सांगत धवलसिंहांनी राजीनामा देताना केलेले आरोप चेतन नरोटे यांनी खोडून काढलेत. धवलसिंह मोहिते पाटील यांच्यावर अकार्यक्षमतेचा ठपका नरोटे यांनी ठेवला आहे.
काँग्रेस पक्षामध्ये शिंदे साहेब चालू आहे. काँग्रेस पक्षामध्ये ताईवर साहेबावर त्यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही लोकसभेला काय काम केलात? भारतीय जनता पार्टीचं काम केलं. विधानसभेला राम सातपुतेचं काम केलात. खरं तर पक्षाने मागं असताना राष्ट्रवादी पक्षाची मागणी होती की देवेंद्र फडणवीस हे त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी सगळ्यांनी सांगितलं, जनसेवाच्या लोकांनी सगळ्यांना आदेश दिला की भारतीय जनता पार्टीचं काम करा. आणि ते फोटो देखील सगळीकडे व्हायरल झालते की देवेंद्र फडणवीस त्यांच्या घरी गेलेले. त्यावेळेसच राष्ट्रवादीची मागणी होती त्यांना पक्षांना काढा. तरी पण शिंदे साहेबांनी मोठ्या मनाने त्यांना त्या पदावर ठेवलं, काम करायला संधी दिली. आता विधानसभेला देखील त्यांनी त्या ठिकाणी राम सातपुतेचं काम केलं, ते देखील रिपोर्ट होते. पण जाता जाता पक्षाला नावं ठेवणं, ताईंना व शिंदे साहेबांना टार्गेट करणं हे खोटं बोलण्याचा एक त्यांचा प्रयत्न आहे. केवळ सत्ता असती त्या ठिकाणी हे लोक जातात, हे कुठल्या पक्षाचे राहणार नाहीत किंवा हे पक्षाचे कुठल्या त्यांनी देणं घेणं नाही.